नमस्कार, मी रवींद्र बाजीराव बडदे. आज गणेगाव खालसा आणि पिंपरी दुमालाच्या बाउंड्रीवरती खूप असा मुसळधार पाऊस आणि प्रचंड वेगाने वारे वाहत होते आणि भरपूर असं पाऊस पण झाला. वाऱ्याचा इतका वेग होता की आज पेरूची माझी झाडं उन्मळून पडलीत, काही केळीची पण झाडं उन्मळून पडलीत. डाळिंबाच्या बागेत भरपूर पाणी साचलेले आहे, आता तेच आम्ही काढून देत आहे. आणि खूप म्हणजे मी आतापर्यंत असं हवा इतकी कधी पाहिली नव्हती, इतकी प्रचंड प्रमाणात वाऱ्याला वेग होता. पपईची झाडं काही उलटून पडलेली आहेत. टोमॅटो पिकाचं पण खूप नुकसान झाले. आज या ठिकाणी खूप गणेगाव आणि पिंपरीच्या बाउंड्रीवरती खूप म्हणजे खूप पाऊस झालेला आहे.
शासनाला काय विनंती कराल तुम्ही?
शासनाला आमची एवढीच एक विनंती आहे की या जो आज माझं जे नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा करून मला काही शासनाकडनं जर मदत मिळत असेल तर ती शासनाने मिळवून द्यावी, एवढीच मी शासनाकडे विनंती करेन. कारण आज प्रचंड प्रमाणात केळीची माझी 1000 झाड आहेत, आज उन्मळून पडलेत. पपईचं पण खूप मोठं नुकसान झालंय. टोमॅटो आज सऱ्याच्या सऱ्या भरून गेलेल्या आहेत. डाळिंबाचं सुद्धा खूप नुकसान या ठिकाणी दिसतंय तुम्हाला, समोरच पाहतोय आपण. खूप पाऊस झालेला आहे. शासनाला एवढीच विनंती की त्यात काहीतरी तरतूद करून शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी एवढी अपेक्षा ठेवतो.